नमस्कार मंडळी, तर सर्वांना आधी मनापासून thank you. आपले दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही खूप कमी कालावधीमध्ये माझ्यावर ट्रस्ट, आपण म्हणू शकतो की विश्वास ठेवला. मी जे काय माझ्या अनुभवातून शेअर केलं ते तुम्हाला आवडलं, तुम्ही ते फॉलो केलं आणि तुमचं खूप जणांचं वेट लॉस झाला, याच्याबद्दल मी तुम्हाला अभिनंदन बोलते. माझ्याकडून तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन. तर आजची कमेंट आहे प्रांजली राजगुरू राजगुरूंची की ताई मी माझं पाच किलो वजन कमी केलेलं आहे. डान्सवाली इमोजीसुद्धा त्यांनी टाकलेली आहे. तर त्यांना सगळ्यांनी कॉ कॉंग्रॅच्युलेशन्स प्रांजली असं म्हणा, म्हणजे त्यांना अजून वेट लॉस, आता त्यांनी सगळं मला इन डिटेल सांगितलेलं नाही आहे, पण त्यांना अजून वेट लॉस करायचं असेल तरी त्यांना अजून त्यांना मोटिवेशन मिळेल. त्यामुळे तुम्ही त्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स प्रणाली असं कमेंट करा, म्हणजे त्यांनासुद्धा छान वाटेल. <clears throat> तर आजचा विषय, सॉरी आजचा सब्जेक्ट खूप इंटरेस्टिंग आहे. सगळं घरातच असतं, फक्त आपल्याला ते माहीत नसतं. आता मी कसं सांगते, आपलं घर एकदम सुंदर देखणं, स्वतःचं घर आहे किंवा दुसऱ्याचं घर आहे किंवा आपण ज्या घरामध्ये राहत आहे, भाड्यानं राहू कशानं राहू, पण ते घर जर स्वच्छ असलं तरच आपल्याला पण बरं वाटतं. आणि एखादा अचानक पाहुणा आला तर त्याला पण आपल्या घरात बरं वाटतं, का तर त्याचं घर स्वच्छ. म्हणजे घरातला जो कचरा आहे तो जर बाहेर पडला तर घर नीटनेटकं दिसतं. तसंच आपल्या शरीरात जो कचरा आहे तो जर बाहेर पडला तर शरीर नीटनेटकं बनतं. शरीर नीटनेटकं दिसण्यापेक्षा शरीर नीटनेटकं आतून असणंसुद्धा गरजेचं आहे. तर मी आज तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे की त्या खाल्ल्या ना की ॲटोमॅटिकच शरीर डिटॉक्स होतं. म्हणजे असं सेपरेट काय घेण्याची गरज नाही. आपण म्हणतो ना की बाहेरचं हे प्रोडक्ट विकत घ्या, ते प्रोडक्ट विकत घ्या, असं काही घेण्याची गरज नाही. किंवा हे औषध घ्या, ते औषध घ्या, पोट साफ होण्याची गोळी घ्या, अजून कुणाला काय प्रॉब्लेम असतात ह्याची, अशी कोणती गोळी वगैरे मेडिसिन घेण्याची गरज लागत नाही. आपलं शरीर ॲटोमॅटिकच डिटॉक्स होतं. आता ह्या ज्या गोष्टी असतात ह्याच्यामध्ये फॅट्स कमी असतात. फॅट्स कमी असतात म्हणून ह्याच गोष्टी खाल्ल्या दिवसभर आणि प्रोटीन नाही घेतलं तर असं चालत नाही. प्रोटीनचा इंटेक आपल्या वजनाप्रमाणे तेवढ्या ग्रॅममध्ये घ्यायचा आहे. प्रोटीन खायचे सोडायचे नाही आहेत. प्रोटीनमध्ये घरातले भरपूर ऑप्शन आहेत, ज्याला जे जे अफोर्ड करू शकतं ते डाळी, कडधान्य, पनीर, टोफू. आता टोफूचं खूप हे चालू आहे सगळीकडे, तुम्ही पण बघितलं असेल, तुम्ही त्या बनवलं पण असेल, मी सुद्धा बनवलेला टोफू. पनीर एवढं टेस्ट देत नाही टोफू, पण ठीक आहे, शरीराला जर चांगलं असेल तर खाल्लं पाहिजे. सोयाबीनच्या दुधापासून बनवलेलं असतं ते. आणि जे आर्मीमध्ये वगैरे असतात ना लोकं, हे असं सोयाबीनचे प्रोडक्ट, म्हणजे माझा स्वतःचा भाऊ जरी म्हणलं ना तर हे असं सोयाबीनचं दूध वगैरे पितात आणि ते शरीरासाठी खूप चांगलं असतं. त्यामुळे एखादी गोष्ट जरी थोडीशी चवीला वेगळी लागत असेल पण ती शरीराला चांगली असेल तर ती घेतली पाहिजे. तर प्रोटीनचं प्रमाण पण व्यवस्थित ठेवायचं आहे, झोप व्यवस्थित घ्यायची आहे. आता मी तुम्हाला सांगते, तुमच्या बॉडीला किंवा आपल्या बॉडीला डिटॉक्स करणारे अशा गोष्टी, सगळ्यात महत्त्वाची बॉडीला डिटॉक्स करणारी गोष्ट म्हणजे पाणी. <clears throat> तुम्ही सगळं करताय पण तुम्ही जर पाणी कमी घेत असाल ना, तुमच्या चेहऱ्यावरचं तेज तर जातच, म्हणजे चेहऱ्यावरचं तेज तर जातच, पण तुमची बॉडीसुद्धा, एखाद्याचं पोट साफ होत नाही, कुणाला पाईल्सचा त्रास असतो, म्हणजे पाण्यामुळे इतके प्रॉब्लेम होतात कुणाला, म्हणजे बॉडी बॉडीला हायड्रेशनची इतकी गरज आहे ना, झाडाला पाणी नाही घातलं तर झाड सुकून जातं, तसं आपल्याला सुद्धा पाण्याची गरज आहे. दहा ते बारा ग्लास दिवसभरात पाणी. आता पाणी प्रत्येकाच्या शरीराची वेगळी गरज असते. शरीर, हवामान, हवामानामध्ये बदल. आता समजा आता थंडीचे दिवस आहेत तर थंडीच्या दिवसामध्ये एवढं पाणी पिलंच जात नाही. मला पण माहिती आहे, माझं स्वतःचं मी एवढी पाणी पिणारी आहे, म्हणजे मला इतकं पाणी लागतं प्यायला, पण थंडीमध्ये थोडंसं पाणी कमी जातं. पण मी काय करते, मग आपल्याला थंड पाणी जमत नाही ना, आपलं थोडंसं कोमट करून पाणी पिते, पण पाणी पिते मी. थंड पाणी नसले पित ना तरी कोमट पाणी पिते, कारण माझ्या तुम्हाला मी ऑलरेडी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, माझ्या दाताला थोडी सेन्सिटिव्हिटी आहे, त्यामुळे मला थंड गोष्टी जमत नाहीत जास्त खायला. पण मी कोमट पाणी म्हणजे आफ्टर डिलिव्हरीच हा मला त्रास, मी खूप काय काय प्रयोग केले तेव्हा सुरू झालेला, तर त्याच्यावर व्हिडिओ पण आपला बनवलेला आहे. त्यामुळे दाताला थोडीशी सेन्सिटिव्हिटी आलेली आहे आणि ज्या गोष्टी फॉलो करायच्या असतात त्या पण माझी गरमीमध्ये डिलिव्हरी झाल्यामुळे ना काही गोष्टी कान वगैरे बांधणं मला झालं नाही, कारण गरम व्हायचं. आई सांगायची की दात नंतर दुखतील, पण ते तसं झालं. तर असो, मी तुम्हाला सांगते की बॉडीला डिटॉक्स करणाऱ्या गोष्टी पहिली म्हणजे पाणी. पाणी शरीराला लागेल एवढं पाणी प्यायचंच आहे. तुम्हाला लक्षात राहत नसेल तुम्ही अलाराम लावून ठेवा. असे भरपूर ॲप्लिकेशन आहेत की ते तुम्हाला सांगतात, आठवण करून देतात की पाणी प्या, पण पाणी प्या. ओठ सुकले म्हणजे पाणी तर अजिबात तुमच्या शरीरात नाही आहे. थंडी असू नाही तर उन्हाळा असो, ओठ काय अजिबात आपले सुकले नाही पाहिजेत. तेलकटपणा शरीरावर नसू दे, पण सुकलेलापणा, जर सुकलेली म्हणते ना बॉडी सुकल्यासारखी दिसते, तशी बॉडी सुकलेली नाही पाहिजे. आता दुसरी गोष्ट म्हणजे हिरव्या पालेभाज्या. हिरव्या पालेभाज्यामध्ये फॅट नसतेच, कॅलरीज नसतातच. आणि हिरवी पालेभाजीने चेहरा, केस, तुम्हाला अंगावर कुणाला पांढरे डाग वगैरे येतात, हे सगळे जातात. तुम्हाला माहीत असेल आपल्याला लहानपणी सुद्धा नाईट आलं की आजी म्हणायची काय मेथीची भाजी जाऊन खा, बरोबर, तुळशीची माती लाव, मेथीची भाजी खा. हे जुन्या लोकांच्या गोष्टी ऐकवायच्या. जुने लोक जे सांगायचे ना त्यांना नॉलेज नसू दे, पण त्यांच्या बोलण्यामध्ये काही ना काही तथ्य असायचं. तर हिरव्या पालेभाज्या ॲटलिस्ट ॲटलिस्ट आठवड्यातून चार वेळा तरी तुमच्या जेवणामध्ये हिरवी पालेभाजी पाहिजेच. ह्याच्यामध्ये अजिबात कॅलरीज नसतात, तुम्हाला विटॅमिन ए, के मिळतात, मिनरल्स मिळतात, फायबर्स भरपूर प्रमाणात मिळतात. फायबर्सची शरीराला गरज असते, सगळ्या गोष्टीची शरीराला गरज असते. आणि बॅलन्स्ड डाएट करण्यापेक्षा हेल्दी डाएट करणं खूप बॅलन्स्ड तर पाहिजे, कारण बॅलन्स्ड कसं होतं सांगू, प्रत्येक गोष्ट आपण मोजून मापून खाऊ शकत नाही, म्हणून बॅलन्स्ड डाएट करण्यापेक्षा ना हेल्दी डाएट करा. आपल्याला ना एखादा पिझ्झा खाऊ वाटलाय, मग तो पिझ्झा खाण्यापेक्षा तुम्ही चपातीचा पिझ्झा बनवून खा. म्हणजे खूप ऑप्शन्स असतात. तुम्हाला खूपच चहा आणि ब्रेड बटर खाण्याची इच्छा झाली, ठीक आहे, चहा पिण्याची इच्छा झाली, मग चहा घ्या, अर्धा कप चहा घ्या, त्याच्यामध्ये तूप लावलेली चपाती भाजून खा, बरोबर आहे का? ते खाण्यापेक्षा त्याच्यापेक्षा एक नंबर जगातली सुंदर त्या बट ब्रेड बटरपेक्षा हां, रात्रीची शिळी चपातीसुद्धा शरीराला खूप चांगली असते बरं का. रात्रीची शिळी चपाती असतो, ताजी चपाती असते, मस्त तुपामध्ये कडक करून अर्ध्या कपच्या कपामध्ये चहामध्ये अगदीच बाहेरची काय खाण्याची क्रेविंग आली गोडवाले तर खा. आता दुसरं म्हणजे अजून कशामध्ये कॅलरीज कमी असतात किंवा तुम्हाला गोड खाण्याची वगैरे इच्छा होते तर फ्रूट्स. फ्रूट्ससुद्धा तुम्ही भरपूर जर खाल्ले, फ्रूट्स भरपूर खाल्ले तरी गोड खाण्याची क्रेविंग पण कमी होते, नॅचरल शुगर पण शरीराला मिळते. आणि एका टायमिंगचं आपण म्हणतो ना स्नॅक बनवायचं पण वाचतं आपलं आणि शरीराला पण आपली बॉडीसुद्धा डिटॉक्स होते, पोट साफ होते आपलं, स्किन ग्लो करायला लागते. एखाद्याला फळं आवडत नाहीत, मला माहिती आहे फळं आवडत नाहीत एखाद्याला, पण सीझनेबल ज्या सीझनला जे फ्रूट चालतं ते तरी ॲटलिस्ट तुम्ही आठवड्यातनं दोन तीनदा तरी खाल्लं पाहिजे. आता दुसरं body detox करणारं अजून म्हणजे सलाद. काकडी घ्या, गाजर घ्या, टोमॅटो घ्या, बीट घ्या, मुळा घ्या आपला, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये खूप लेस कॅलरी असतात. कॅलरी पकडायच्याच नाहीत, त्या कॅलरीज नसतातच. आणि यानं पोट पण भरलं जातं आणि याच्यातून भरपूर फायबर्स पण मिळतात आणि त्याच्यातून पाणी पण आपल्या शरीराला भरपूर मिळतं. काकडीमध्ये पाणी असतं, आपल्या मुळ्यामध्ये पाणी असतं किंवा कांद्यामध्ये पाणी असतं. हे पाणी आपल्याला शरीराला मिळतं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींनी बॉडीचं डिटॉक्सिफिकेशन होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे की मी रेग्युलर सांगते की जिऱ्याचं पाणी, बडीशेपचं पाणी किंवा ओव्याचं पाणी, मेथीदाण्याचं पाणी तर एक नंबर. अगदी चव विचित्र लागत असली ना तर पी सी ओ डीमध्ये तर मेथीदाण्याचं पाणी मी भरपूर पिलेलं आहे. मलासुद्धा पी सी ओ डीचा त्रास होता. मेथीदाण्याचं पाणी भरपूर. आणि वजन वाढण्यामुळे ना आपल्याला सायटिकाचा त्रास होतो, बसलेली जागा उठवत नाही, भरपूर सारे त्रास होतात. वजन वाढून हे त्रास सहन करण्यापेक्षा, हॉस्पिटलमधून सारखे टॅबलेट घेण्यापेक्षा, गोळ्या घेण्यापेक्षा आपण जर आपल्याला फिट ठेवलं ना तर आपल्याला कोणताही आजार होणार नाही. तर हिरव्या पालेभाज्या म्हणा, सलाद म्हणा, आपलं घरचं पाणी म्हणा, फळं म्हणा, डाळी म्हणा, कडधान्य म्हणा, अजून बाहेरच्या जे नॉनव्हेज खातात त्यांच्यासाठी अंडी म्हणा किंवा अजून नॉनव्हेज म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी बॅलन्स्डमध्ये खाण्यापेक्षा तुम्ही चावून चावून पोट भरेपर्यंत खा, तुमचं मन भरेपर्यंत खा. मन भरेपर्यंत एक आयुष्य मिळालेलं आहे आपल्याला, एक आयुष्य मिळालं आहे, पोट भ भरलं तर पाहिजे. सगळं करतोय हे पोटासाठीच करतोय आपण, पण काय योग्य आहे काय अयोग्य आहे हे आपल्याला कळलं पाहिजे. जेवणाच्या वेळा पाळा, व्यवस्थित झोप घ्या, वजन कन्फर्म कन्फर्म वजन कमी होतं. आणि हे मी सांगते कारण मी स्वतः वजन कमी केलेलं आहे. मी काय कोणी डॉक्टर नाही आहे की तुम्हाला सल्ला देते, मी फॉलो केलेलं आहे, तुम्हाला सांगते. तुम्हाला आवडलं तर तुम्ही फॉलो करू शकता, बाकी काही नाही. तुमच्या छान छान कमेंटसाठी मनापासून thank you. Bye bye.